तर गाईज आता ही व्हिडिओ ताई बघेल आणि ताई माझ्यावर खूप चिडेल उद्या फोन करून. पण मग मी ताईला सांगेन की ताई ही व्हिडिओ रात्रीची आहे, तो दुसऱ्या दिवशी बघते, आता चिडून काही फायदा नाही आहे. स्वतः व्हिडिओमध्ये काय आहे हे बघा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आज घरामध्ये ना मामा आहे, मम्मा आहे आणि बाबा आहे आणि टुटू शेट आहे. मा गेली गोव्याला ना आणि आम्ही उद्या जाणार आहोत. आता मा गेली हर्षलाताई, निलेश भाऊ, जान्हवी यांच्या फॅमिलीसोबत गेली आहे. सो आम्ही जाणार आहोत. तुला काय आलं रे? हां, आम्ही उद्या जाणार आहोत. सो आता तुटू शेट, टुटू शेटला राग बघा कसा आहे. तुम्ही तुम्हाला दाखवतो की टुटू शेटला कसा राग येतो. शी शी टुटू शेट, शी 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 आला बघा राग. शी नाही, सॉरी सॉरी सॉरी, मी सॉरी. तू पण कर सॉरी, कर सॉरी, कर सॉरी, कर सॉरी, कर सॉरी, कर सॉरी, कर सॉरी. टुटू शेट कर सॉरी, कर सॉरी, कर आधी सॉरी कर. तुला आता शिकवलं ना मी कसं सॉरी करायचं. सॉरी कर, सॉरी सॉरी कर ना भाऊ खाद्या. सॉरी, तू सॉरी कर मला, सॉरी कर, सॉरी कर मला, सॉरी कर. सो चला आम्ही थोडा वेळ मस्ती करतो आणि मग तुमच्याशी बोलतो. काय गोडाला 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 गोडा गोडाला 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 गोडाला. इथे टिक्का लागला, मामाच्या टिक्का लागले थांब इथे. हम्म गाईज, याने आंघोळ केल्यापासून मला नको केले, एवढ्या ठिकाणी चावले माझे. हे बघा, हे काय रे? आई ना बुई नाही, चाल. हा काय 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 करायचं तुला फोनमध्ये सांग. काय कर, काय करशील फोनमध्ये? दे इकडे फोन, फोन दे, फोन दे ना. तू काय करशील फोनमध्ये? दे इकडे फोन दे, दे तुला फोन दे, तुला मम्मीला फोन लावून दे तुझं, दे डॅडीना फोन लावू दे आपण, दे डॅडीना फोन लावू दे ना. फोन देत नाही आता.
का संपला संपला. चुप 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 चुप. काय कोण आहे तिथे? कोण आहे? कोण? नाही, नको जाऊ, जाऊ नको. काय आहे? वाव, दे दे ना. काय रे, मला नाही देत. मी खाऊ थोडासा, मी थोडासा खाऊ त्याच्यातून. दे मग इकडं आण, जवळ आण, जवळ आण. मी थोडासा खातो. हा, मी थोडासा खातो हा याच्यातून. थांब थांब, खाली सांडवशील, खाली सांडवशील. थांब, इथे इथे ठेवतो. मी थोडासा खाऊ ना बाव, बाव खाऊ ना. हे बघ, मी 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 थांब, गरम आहे मग. तू पण फुक मार, तू पण फुक मार. I, I. <laughs> घे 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 रे.
जर ताटाला वाचा पाहिजे पोटींचे.
ये कसा लागतो?
बाबू ये, चल आण.
जा ते डिश ने, मम्माकडे ने. ए, ही पण ने, ही पण ने.
बाबू भरते.
ए टुटी शेट, ही ही डिश ने. ये लवकर, ही डिश ने मम्मा जवळ, मम्मा जवळ ने. दे मम्माला, दे दे मम्माला, मम्माला दे ना. कपड्याला नको बसू, छी.
बाबू ये पटकन.
जा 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 जा, भाव खाचा, भाव खाचा, भाव खाचा.
ये लवकर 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 ये. बोटी आणि बघ ये.
हं, जा. हा हा, बाव का. जा, ये ये ये, मम्माकडे ने, मम्माकडे ने, मम्माकडे ने ना. गरम आहे, ये.
ये लवकर लवकर.
वा, तर गाईज, आम्ही आता जेवायला बसतो. भूक लागली आहे खूप. खा ना, खात नाही तू? टुटू शेट खा.
ये बघ तुझी बोटी, ये. ये इथे ये.
ये लवकर. अरे अरे वा वा, ये लवकर, ये लवकर, लवकर.
हा हा गुड बॉय. ये clap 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 पाणी
भाकरींना चपात्या ना ना
Clap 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 clap. हा तू तुला खाऊ आणलाय.
अरे वाटतं तो अजून.
वाव वाव बोलतो तू, तुषेट वाव बोलतो. हम्म
त्याला काय आणलं? ते खावायला काय आणलं?
हम्म ची आहे ची, हा ची आहे.
ये पोरू ये, तो खेळ करतो.
जा मम्माकडे जा.
ये
अजून बघ तुझ्या
बिस्किट कशाला दिला? बिस्किट थोडं करतो.
खाते तू, खाते खाते खाते. पाहिजे तुला काय? पाहिजे तुला काय? काय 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 पोरू बघू, काय काय पाहिजे? हे बघ.
दे.
खाऊ.
काय खाते खाऊ? काय पोरू बिस काय पोरू सांग, काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे? यो पाहिजे, यो पण, यो पण, यो पण, यो पण. काय काय पाहिजे तुला? काय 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 पाहिजे? यो यो यो. अजून? <laughs> अरे वा अरे वा अरे वा अरे वा. आता आता दूध पिशील तू? दूध पिशील आता? दूध आणू तुला? हे बघ. अरे वा चॉकलेट बिस्किट. अरे तो नको, ये मग तो पण पोरतीये, ये पोरतोय त्याला. यो पोरल्या तर यो पोरणार नाही तर लगेच चालली जेवू भांडूला.
थोडाच पोर.
घे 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 घे. दूध पण आणते तुला?
का
दूध आणू, दूध आणू.
त्याला आईस्क्रीम जसं चावा.
फुरफुर फुरफुर करते काही.
तुझं तुझं तुझं.
काय
हा हा का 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 हा हा.
इकडून घे, इकडून घे, इकडून इकडून. कसं लागतो?
चाव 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 चाव.
मम्मीने मम्मीने फोन केल्यावर सांगा नाही खाल्ला असं सांगा मग, नाही तर मम्मी मला ओरडेल नाही का तुझी? तुझी मम्मी मला ओरड ओरडते ना मग. कशाला माझ्या पोराला काय पण देतो? अरे तुझ्या पोराला जाऊ दे, जीभ आहे, खायलं जिभेला चव येते. बस आता तो खा, यो खा, हवाला खा, हवाला खा.
मला खाला.
हम्म. हम्म.
मामाने खाला तो बघ.
नो ना बोटाचे कोचकते खा.
चाव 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 चाव.
ये बाग मम्मा टुटशेट खराब करतो बघ. <laughs> तोंडाला चाव येते का रे? तर काही आता ही व्हिडिओ ताई बघेल आणि ताई माझ्यावर खूप चिडेल उद्या फोन करून. पण मग मी ताईला सांगेन की ताई ही व्हिडिओ रात्रीची आहे, तो दुसऱ्या दिवशी बघते, आता चिडून काही फायदा नाही आहे.
बरोबर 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 बरोबर.
स्वतः व्हिडिओमध्ये काय आहे हे बघा.
खा त्याला काय खावायचं खाऊन ते त्याला काय इच्छा होते. गरम आहे बिस्किट भरू भरू बिस्किट
हम्म.
बरोबर बरोबर खाली तर.
म्हणून त्याला काय पटेल ते त्याची मनाशी खाऊन दे बाई.
काय हम्म.
तो एक तर फेक नाही तर एक तर खाऊ नाही दे पटकन.
तो त्या चौथा म्हणून त्या चौथा रे जरा चावी नाही तो.
ताकी बाई तो काहीच खाणार नाही.
घे पटकन मम्मा आताच ओरडायला सुरुवात करील नाही तर. मम्मा टुटू खराब करतो.
आणि इकडं हे बघू बघू हे घे हे घे हे बाई बाई बाई
जीवन लावड ठेव टेकून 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 ठेव.
थंड आहे ना नको. वाव जा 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 लवकर जा जा जा.
ये लवकर. अरे रिमोट कुठे कुठे रिमोट? बघे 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 हे बघ इथे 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 घे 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 घे
फसवील बाबा पा फसवील मम्मा.
घे घे.
आकर
चड्डी नाही घेतली
बस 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 घे खा आईस्क्रीम खा बाबू, खा आईस्क्रीम खा.
बाई, चड्डी नाही.
हा खा. कसं लागतं मस्त ना?
ये इथे मांडवी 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 इथे ये इथे.
हम्म. जा मम्मा जवळ जा. हम्म. मम्मा मम्मी टुटू शेट आईस्क्रीम खातो. पनू टुटू शेट आईस्क्रीम खातो बघ.
अरे वा मस्त मस्त गोर
फसवला बिचाऱ्याला फसवला.
खाली कर खाली कर वरती कर खाली.
मस्त गोर.
क्रीम वाला आहे तो.
हम्म.
जा आता, जा मम्मा जवळ.
Bye.
Bye bye, good night.
Good night बोल.
Bye bye कर.
बाय का बाय, गुड नाईट.
गुड नाईट बोल, गुड नाईट.
बोल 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 बोल.
पादे मला, पादे पा नाही देत मला.
सांग नाही आता.
टाटा कर, बाय बाय कर, बाय बाय. आणि पा मुआ.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा.
हां, मम्माला पण दे, मम्माला पण दे.
बस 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 बस, नको नको.
चलो गाईस, दमलो, ब्लॉगचा एंड इथेच करतोय. Bye bye.